शिवाजी महाराजांनी अठरा पगड जाती धर्माची लोक एकत्र केली आणि मग स्वराज्य निर्माण केलं. फक्त मराठ्यांचे जेवण नाही, अठरा पगड जाती धर्मातली लोक होती सगळी. शिवकालामध्ये सर्वात प्रगत हत्यार, लढाईचं प्रगत हत्यार काय असेल? तोफखाना. तलवार जवळ जाऊन बोकासता येतो. तोफखाना, तोफखाना. त्या तोफखान्याचा प्रमुख कोण होता माहिती का? एक मुसलमान होता, त्याचं नाव होतं इब्राहिम खान. नौदलाचा प्रमुख दर्या सारंग दौलत खान. एक वकील होता काजी हैदर. त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज आग्र्याला अडकले, सगळी माणसं पुढं पाठवून दिली छत्रपती शिवाजी महाराजांनी. दोनच माग माणसं थांबली होती, दोनच. त्यात एक होता हिरोजी फर्जंद आणि दुसरा एक मुस्लिम होता, त्याचं नाव होतं मदारी बेहत्तर. किती मुस्लिमांच्या लोक लोकांच्या बद्दल छत्रपती शिवाजी महाराजांचं प्रेम होतं. कधीच माझ्या राजाने जातीपातीचं राजकारण केलं नाही, जातपात मांडलीच नाही. सर्व जातीच्या लोकांच्या वरती मनापासून प्रेम करत होता माझा राजा. त्यामुळं बाळासाहेबांना अधिकार नाही जातीपातीचा बोलण्याचा. पण मी तुम्हाला सांगतो, धर्माचा विषय निघलाय म्हणून. आपल्या गावात मस्जिद आहे का? नाही. अकलूजमध्ये असेल, आजूबाजूला सगळे असेल, फक्त हा माळशिरसला, माळशिरस जवळ आहे. विठाला विठाला येतच राहणार.
विठ्ठल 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 विठ्ठल.
पुंडलिक वरदा.
श्री ज्ञानदेव तुकाराम. विठाला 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 विठाला.
मुस्लिमांच्या सुशिक्षित लोक आहेत, शिकलेले लोक आहेत, सरकारी नोकरीवरती आहेत, क्लास वन अधिकारी होते ती. मुस्लिमांचा गुणधर्म घेण्यासारखा आहे का? चांगला गुण नेहमी आत्मसात करायचा, कुणाचा असू द्या. बारकं पोराचा जरी चांगला गुण असला ना, मोठ्याने म्हणायचं नाही माझं लय वाढलं, वय वाढलंय, तुला अजून अक्कल नाही. त्याचा चांगला गुण असला तर तो स्वीकारायचा. मुस्लिमांच्यात किती शिकलेला माणूस असू द्या, किती शिकलेला सुशिक्षित असू द्या, त्यांच्या प्रत्येक मुस्लिमांना त्यांच्या अल्लाचं अस्तित्व शंभर टक्के मान्य आहे, शंभर टक्के. प्रत्येक ख्रिश्चनांचा ख्रिश्चनांना त्यांच्या येशूचं अस्तित्व पूर्ण शंभर टक्के मान्य आहे. पण आपल्या हिंदूंच्या मूर्खावलादी थोडा सुशिक्षित झाल्या, त्यातल्या पन्नास टक्के हिंदूंना हिंदू देव धर्माच्या अस्तित्वाचं मान्य नाही. देव आहे का नाही ह्याच्यावर सर्चिंग चालू आहे. कोण? आपली लोक.
मुस्लिमांच्या मस्जिदवरती जातो मी, मस्जिदवरती एक हिंदी चित्रपटातलं गाणं वाजलेलं ऐकलंय का? एक हिंदी चित्रपटातलं ऐकू शकत नाही. ख्रिश्चनांच्या चर्चमध्ये जा, एक हिंदी चित्रपटातलं गाणं ऐकू शकत नाही, ऐकणार पण नाही. त्यांचा धर्म त्यांना प्रिय आहे. आणि आपल्या मूर्ख अवलादी, आपल्या मूर्ख अवलादी हिंदी चित्रपटातलं गाणं वाजल्याशिवाय माझ्या शिवछत्रपतींची जयंती साजरी होत नाही. आणि हिंदी चित्रपटातलं डीजेतलं गाणं वाजल्याशिवाय माझ्या गणपती बाप्पाची मिरवणूक निघत नाही. कोण धर्म संपवतोय? कुणापासून धर्माला धोका आहे? आपल्यापासून धोका आहे. बाळांनो, कीर्तन कळत असलं तर थांबा, नाही तर अजून मोठं झालं कीर्तन. तुम्ही बोलणार आहे, ए बरा अजून मागं बघतोय बोलणाऱ्यांनी बिंबीच्या देठापासून बॉम्ब आलतोय, तुमच्या गप्पा चालत काय? म्हणजे त्यांनी माघारी उलट त्यांनी शिवी द्यावा त्यांना. संस्कार नसलं तर काही दिलं ना एखाद्या फिरून शिव, तुला काय येणं देणं म्हणल्यावर. तुम्ही बोलू नका, मी आहे, तुम्ही उद्योग वाढवू नका. एखादा अवसानात नसलं तर करेल ना कार्यक्रम ती. ऐका, आपल्या धर्माला आपण संपवतोय, लक्षात असू द्या. जाग झालं पाहिजे, सर्वांनी जाग झालं पाहिजे. मुस्लिम धर्मातलं बारकं पाच वर्षाचं बाळ घ्या, पाच वर्षाचं, त्याचा ठरलेला ड्रेस आहे, टोपी घालतोय, त्याच्या अब्बूच्या बोटाला धरतोय आणि नमाज पठण करायला जातोय. नमाज पठण. आपली वीस वीस वर्षाची कार्टी झाली, वीस वीस वर्षाची, अजून त्यांना गीता माहित नाही, पसायदान पाठ नसाव. काय आपण धर्म जपतोय? काय जपतोय धर्म? मुस्लिम धर्माचा ठरलेला पोशाख आहे, त्याची दाढी मिशी कमी, गोल टोपी. वीस वर्षाचा पोरगा असू द्या, त्याला म्हणावं एवढा देखना दिसतोय, तू टोपी ती झाका घातलाय. तो काय सांगायला माहितीये का? पहिल्यांदा माझा धर्म मला महत्वाचा आहे, धर्म, आणि मग मी कसा दिसतोय ती घ्या त्यांचा आदर्श व्हायच. आपलं कार्ट महिन्याला कट बदलतंय, महिन्याला दाढी. एका महिन्यात ती हिंदू दिसतंय, दुसऱ्या महिन्यात मुस्लिम दिसतंय, तिसऱ्या महिन्यात कोणाचंही तीच कळणार. हसू नका, धर्म जपण्याची जबाबदारी आपल्यावर. हे जाऊन दे, हे आता निमी अर्धी गेली ह्यांची. आपण पोरांनी जागा झालं पाहिजे, लक्षात असू द्या. हे म्हणताना कधी यायला दमच देतोय सगळ्यांना, पण काळाची गरज आहे, लक्षात असू द्या, काळाची गरज. का अहो आपल्याला स्वतंत्र करण्यासाठी किंवा आज आमच्या मायमावल्यांच्या कपाळावरती कुंकू दिसण्यासाठी, अंगणात तुळस दिसण्यासाठी, मंदिरावरती कळस दिसण्यासाठी अख्खं जीवन खर्च केलंय, जीवन.
कधी स्वतःसाठी आनंदाचा क्षण जगले नाहीत. जाग झालं पाहिजे, लक्षात असू द्या. तीन शाह्या आपल्यावर अंमल करत होत्या, तीन शाह्या, तीन शाह्या आपल्या अंमल करत होत्या आपल्या राज्यावरती. त्या दिल्लीची मोगलशाही, नगरची निजामशाही, विजापूरची आदिलशाही, आणि या तीन शाह्या कोणाच्या जीवावर राज्य करत होते माहिती का? फक्त मराठ्यांच्या, फक्त मराठ्यांच्या जीवावर राज्य करत होत्या. मराठे तिन्ही शाह्यामध्ये कामाला होते, नोकरीला होते, सरदारकी करत होते, वतनदार होते. आणि लढाई झाली की एकमेकावर तुटून पडायचे आणि मराठ्यांच्या जीवा विजयश्री खेचून आणायचे, प्रामाणिकपणे चाकरी करायचे. आणि त्याच्या बदल्यात त्याच्या बदल्यात ते काय द्यायचे माहिती का? नका बघ दादा, बाळाकडे बघूच नका त्याच्याकडे, ते लहान आहे, त्याला काय कळत नाही, तुम्ही माझ्याकडे लक्ष द्या. आपण प्रामाणिकपणे त्यांची चाकरी करायचो आणि त्या बदल्यात आपल्याला काय मिळायचं माहिती आहे का? काय मिळायचं माहिती आहे का? ऐका, कान उघडे ठेवून ऐका. आता आपल्याला आंघोळीसाठी, स्नानासाठी आपल्या महिलांना घरात व्यवस्था आहे, बाथरूम आहे सगळ्यांना, बरोबर आहे. पाणी तुमचं नळाला येतं, पिण्याचं पाणी नळाला येतं, धुणं धुवायला सुद्धा घरात आहे, बरोबर आहे. त्या काळामध्ये त्या काळामध्ये आमच्या माय मावल्यांना हंडच्या हंड घेऊन, ती भांडी घेऊन, खपराची भांडी घेऊन नदीवरती जावं लागायचं पाणी आणण्यासाठी, धुणं धुण्यासाठी नदीवरती. आणि त्यावेळेस जर मोगलांचा एखादा कळप आला, निजामशाहीतला एखादा कळप आला, आदिलशाहीतला एखादा कळप आला, आपल्या शे दीडशे महिला असू द्या, त्यातनं जी आपली माय माऊली त्यांना आवडल की असाला धरून उचलून घेऊन जायचे, त्यांच्यावर बलात्कार करायचे, त्यांना बाटवायचे, त्यांच्या आबरूच्या चिंदड्या चिंदड्या करायचे. आणि त्यावेळेस आपण त्यांना काही प्रतिकार करत करत नव्हतो. का? आमचं काम नाही त्यांना विरोध करणं.